नमस्कार, सविता's पाककलामध्ये स्वागत आहे. आज बनवत आहोत शेंगदाण्याचा लाडू गूळ न घालता. तर पहा, त्यासाठी घेतलेला आहे एक मोठी वाटी भरून शेंगदाणे आणि मध्यम आकाराची वाटी भरून खजूर. साधारण हे वीस खजूर आहेत. तर तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून दहा ते बारा खजूर घेऊ शकता. तर चला, सर्वप्रथम आपण शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊया. शेंगदाणे बारीक गॅसवर खमंग भाजा. शेंगदाणे भाजता भाजता आता आपण खजुराच्या बिया काढून घेऊया. शेंगदाण्याचा गॅस बारीक ठेवा आणि आता आपण खजुराच्या बिया काढून घेऊया. खजूर हा घेताना सॉफ्ट खजूर घ्या, जास्त कडक खजूर घेऊ नका. तर अशा पद्धतीने आपण सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. बिया काढून झाल्यानंतर आपले शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. शेंगदाणे मी एकदम खमंग बारीक गॅसवर भाजलेले आहेत, ते थंड करून घ्या. तोपर्यंत आपण खजूर तुपामध्ये थोडेसे शॅलो फ्राय करून घ्या. त्यासाठी मी एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. साधारण माझे वीस खजूर आहेत. वीस खजुरासाठी मी एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप अगदी जास्तही घालू नका, खजुराला बरोबर पुरतं एक टेबलस्पून तूप. तर बघा, आपले खजूर शॅलो फ्राय करून झालेले आहेत. ते सगळे खजूर आता आपण काढून घेऊया आणि थोडेसे कोमट करूया. पूर्ण थंड करायची गरज नाही आहे ह्याला. तर पहा, तूप अजिबात राहिलेलं नाही आहे, त्यामुळे एक टेबलस्पून हे परफेक्ट प्रमाण आहे. तर शेंगदाणे भाजलेले थंड झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरला व्यवस्थित बारीक, म्हणजे पूर्ण बारीक नका करू, मिक्सर चालू बंद करत बारीक करा. तुम्हाला जर पूर्ण बारीक केलेला शेंगदाणा आवडत असेल, क्रश केला, तर तुम्ही पूर्ण बारीक केला तरी हरकत नाही, पण अजून आपल्याला यामधनं खजूर काढायचा आहे, त्यामुळे थोडं जाडं भरडं ठेवा. मिक्सर चालू बंद करून कूट करा. तर पहा, आता आपण आपले खजूर कोमट झालेले आहेत, ते आता आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घेऊया. थोडंसं चमच्याने व्यवस्थित खालीवर करून घ्या, म्हणजे मिक्सरला फिरताना जास्त त्रास होत नाही, पटकन फिरतं ते. हे पण मिश्रण मी मिक्सर चालू बंद करूनच बारीक करणार आहे. जर तुम्हाला पूर्ण बारीक क्रश करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, तसाही लाडू अतिशय सुरेख लागतो. आमच्याकडे थोडा जाडा भरडा असलेला आवडतो, म्हणून मी थोडीशी जाडी भरडी पेस्ट ठेवलेली आहे. तर बघा, आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण लाडू करायला घेऊया. मी ह्या कढईमध्येच खजूर तुपात तळून घेतली होती, तीच कढई मी घेणार आहे, कारण त्याला जे काही तूप आहे ते सर्व आपण आपल्या मिश्रणाला लावून घेऊ शकतो. तर सर्व मिश्रण मी काढून घेतलंय. बघा, मिक्सरच्या भांड्याला आतनं काहीही राहिलेलं नाही आहे, सगळं मिक्स मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण लाडू बांधायला घेऊया. तर बघा, जेव्हा जेव्हा मी मिक्स करतीये तेव्हा तेव्हा त्याची छान मुटकुळी होतीये. याची बारीक पेस्टही केली तरीही छान लागते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याची बारीक पेस्ट पण करू शकता. तर आता आपण लाडू बांधायला घेऊया.
तर आपल्याला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये हे लाडू आपण बांधू शकतो. मी लहान साईज घेणार आहे कारण मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी डब्यामध्ये दोन लाडू दिले तरी मुलांना मस्त एनर्जी येते, कारण ह्यामध्ये आपण खजूर घातलेला आहे, नॅचरली स्वीटनेस आलेला आहे, त्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहेत. तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील हे लाडू. हे लाडू ट्राय केल्यानंतर कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू बांधून घ्या. या पद्धतीने छोटे लाडू बांधले तर साधारण अठरा ते एकोणीस लाडू होतात. थोडेसे मोठे बांधले तर एक दहा लाडू वगैरे होतील, दहा ते बारा लाडू होतील. हे लाडू घरातले आजी आजोबांनाही चालू शकतं. तुम्ही मिस्टरांच्या डब्याला, टिफिन बॉक्सलाही हा लाडू देऊ शकता. पाच वाजता त्यांना भूक लागल्यावर एक लाडू खाल्ल्यानंतर त्यांना संध्याकाळच्या जेवणापर्यंत एनर्जी राहते. तर हा लाडू तुम्ही नक्की ट्राय करा आणि हा लाडू तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.